दापोली ST डेपोत ई बसेसचे उद्घाटन. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते पर्यावरणपूरक सेवेचा शुभारंभ. दापोली ST डेपोत सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते नवीन ई बसेस अर्थात इलेक्ट्रिक बसेस सेवेचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पर्यावरणाचे संतुलन राखणाऱ्या आणि आधुनिक सुविधांनी युक्त असलेल्या या ई बसेसमुळे दापोली आणि परिसरातील प्रवाशांना आरामदायी, सुरक्षित व प्रदूषणमुक्त प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. सध्या 35 सीटर 5 आणि 45 सीटर 5 अशा एकूण 10 बसेस दापोली डेपोला मिळालेल्या आहेत.
बसले तो आकडा आता माझ्याकडे नाही आहे. आता DC साहेब आता इथे आहेत.
जिल्ह्यात आपल्या 150 बस आपल्या जिल्ह्यात.
जवळपास 150 बसेस ह्या मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्याकरिता या उपलब्ध होत आहेत. त्याच्यामध्ये 35 बसेस या दापोलीला आहेत, 35 बसेस या खेडला आहेत, चिपळूणला आहेत आणि रत्नागिरीला आहेत. असे प्रमुख ह्या चार तालुक्यामध्ये ह्या बसेस उपलब्ध करून मिळत आहेत. आणि आपल्याला कल्पना आहे की दापोली तालुका विशेषतः हा पर्यटकांनी गजबजलेला हा पूर्णपणे तालुका असतो. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यातून पर्यटक हे दापोली तालुक्यामध्ये येत असतात. नाही बघा, शेवटी आता एखादी जेव्हा आपण गाडी विकत घेतो ती 5, 7, 8 वर्षांनी ती खराब होतेच ना.
सूचना काय द्याल?
एक गाडी काय आपण आयुष्यभर वापरत नाही. त्यामुळे जुन्या गाड्या ह्या कालांतराने ज्या नादुरुस्त होतात त्या बदलून म्हणजे त्याऐवजी नवीन गाड्या जो विकत घेण्याचा निर्णय किंवा भाडेतत्वावरती घेण्याचा निर्णय जो सरकारने घेतला आहे तो अतिशय उत्तम निर्णय आहे. किंबहुना दरवर्षी 5,000 नवीन बसेस घ्यायचा जो निर्णय सरकारने घेतला आहे तो अतिशय स्वागतार्ह आहे. आणि ह्या 5,000 नवीन बसेसच्या सोबतच रेंटवरती आपण ज्या गाड्या घेत आहोत तो देखील निर्णय हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. आणि शिवाई ई असं आपण ह्या बसेसना आपण नाव दिलेलं आहे. तर मला वाटतं जुन्या बसेस ह्या स्क्रॅप करून त्याच्याऐवजी नवीन बसेस ज्या आता येत आहेत, आता आपण ह्या बसेस सगळ्या पाहतोय पूर्णपणे म्हणजे प्रायव्हेट बसेस ज्या एखाद्या प्रवासाला हजार हजार 2-2 हजार रुपये घेतात त्या.